बाबू बाबू शना हॉलमध्ये मारशील? मग माझा बाबू कसा पोचा मारतो ग.
या या साईडला मार बिट्टू, या साईडला, या वाल्या साईडला, या साईडचं पण बाकी नाही सोनी.
बापरे, ओ बापरे, ओ बापरे, ओ बापरे, माझा भाऊ काम करतो. अरे बापरे, अरे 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 भाई गो, तो पोचा बघ केवढं घुसून घेतलं त्याने. <laughs> विराज नको ना बेटा, तू नको करू ना. नाही दादू, तू का काम करतो?
ट्रेनिंग चालू आहे वीरांची, ट्रेनिंग.
ट्रेनिंग चालू आहे बाई. हो हो, मुलगी भेटायला पाहिजे.
मुलगी भेटायला पाहिजे ना. आजकाल मुली नाही भेटत, असं आहे. मदत
अय, मदत करतो ग. कोणाची मदत करतो? मम्मीला मदत करतो. कसे शाना बाबू आहे ग माझा.
पूर्ण मार बिट्टू.
बस बेटा बस बस, मारलाय पोचा आता. चल चल, ये ये बेटा इकडे चल.
बस ये बेटा, ये.
चला आता कुठं मारायचा? सरक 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 बाहेर आता, सरक सरक सरक.
देखो रे रूम मारलं पाय बघ रे श्रेया, बघ हे बघ,
बघा बघा पोरग बघा,
माझा
मम्मीची मदत करतोय म्हणे मी.
ते बघ ते बघ.
भाऊ किचन मार माय आता.
भाऊ तिकडून उभा राही ना, इकडं तोंड कर माझ्याकडे, असा असा मार पोचा. ए
भाऊ पटा गांडे नको मार.
<laughs> मम्मीचं काय शब्द आहे? भाऊ वीरू बस ना बाबू, बस ना.
फॅन बंद करून टाका, फॅन बंद करून टाका, अजून त्रास होणार.
ह
किचन बाकी, किचन
मम्मी तो पोचा बघ ना, उचलतो कसं आहे.
मा पोचा कसं उचलते एवढा जीव, एवढा पोचा उचलेलेस तो.
आहे का किचन पण? किचन.
त्याचे पप्पाही मारतात ना पोछा, त्याच्यामुळं त्याचे पप्पाही मला मारू लागतात, पोछा मारू लागतात, स्वयंपाक करू लागतात.
आता कुठं मारायचं बेटा? मा माझा बाबू कसं शान आहे ग.
पप्पाची कॉपी येतो त्याच्यात. माझी मदत करण्याबद्दल thank you सोना, मेरा बच्चा. गुणाचं लेकरू पैदा केलाय मी. 1000.
वीरू ऐ बू.
ये मैं हूँ, ये मेरी बहन है, हम पागलपंती कर रहे हैं. ये मेरी मम्मी, मम्मीने काढली ही रांगोळी बोलते. ही मेहंदी माझ्या मम्मीने काढली, लय भरून भरून काढली. आता आम्ही इथं ही झटकतीये, मी हसतीये कारण माझी तब्येत बरी नाही आहे.
कचरा पाय ठेवू नको.
ही हसतीये आणि हा खेळतोय. वीरू वीरू बघ, हाय कर, हाय हाय कर ना, हाय कर ना गट्ट्या, हाय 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 कर, हाय हाय कर, हाय हाय कर. आपण आईला बघू आपण.
घे त्याची आईची ये.
हाय फाय करत नाही, हाय फाय करत नाही.
ए माझा मोबाईल कोणी काढला हो?
आई हाय कर.
हाय.
आणि हा पागल आहे. आता जीप. वीरू, कशी माझ्या हाताची मेहंदी? गंदी. तू गप रे. नाही वीरू, वीरू तू सांग, गुड बॉय आहे ना?
हाताची मेहंदी गंदी.
लावली ना. इकडे बघ वीरू, वीरू स्माईल कसं करतो वीरू? ए.
तर बघू शकताय हा हायवे रोड इतका प्रचंड चालतो ना, सतत गाड्या इथं चालू असतात. आणि एक्झॅक्ट हायवेलाच असं घर आहे माझ्या मम्मीचं. आणि आता इथं मुलींचं चालू आहे लग्नाची तयारी, कारण की कसं आहे ह्या गोष्टी वैशालीलाच येतात, त्याच्यामुळं ते आता स्टेप बाय स्टेप एकेकाचं करून देत आहे.
एकेकाचा हा स्ट्रेटनिंग करून देत, टेम्पररी स्ट्रेटनिंग.
स्ट्रेटनिंग म्हणतात ना वैशाली? तर स्ट्रेटनिंग करून देते. तर ही स्ट्रेटनिंग किती दिवस टिकते?
हे वॉश करेपर्यंत राहते असं.
ओके. तर आता लग्न आहे आपलं, परवा आपल्याला निघायचं आहे तर सकाळी पहाटे, तर उद्या मेहंदीचा फंक्शन राहणार आहे, तर त्यासाठीच वेळ मिळणार नाही म्हणूनच वैशाली म्हणते की आज संजना सगळ्यांचं असं स्टेप बाय स्टेप, शिवण्याचं पण थोडे कर्ली हेअर असल्यामुळे तिचंही करून देणार आहे.
आज मी सगळ्यांचे करून देतात.
काय नाही.
तुझी दीदी सगळं एक तासात होऊन जाते.
<laughs>
एक तास याच्यापेक्षा तुझी दीदी एक तास, दिवसातून एक तास त्यांचं इतका प्रसाद असतो रोजचा.
संजनाचे एक साईडचे बघू शकताय किती मस्त असे स्ट्रेट झालेले आहेत केस.
मम्मी आणि दीदीची उद्या चटणी बनवून टाक.
पप्पा येत आहे रात्रीला, स्टे ट्यून.
पप्पा तिथे खोबऱ्याची चटणी बनवा.
खोबऱ्याची ही बघ ही.
आता बघ.
चालले.
<laughs>
करून घेऊ का मी आता?
काय काय
कारण मी कालच डोकं धुतलंय. डोकं कालच धुतलंय मी.
काल धुतले माझी वैशाली म्हणते ती, चालेल का?
पण मग आता सगळं धुतलं ना, माझी सर्दी होत जाईल.
हा मग जास्त नको धुवू. तुम्हाला काय वाटतं, हे मी वॉश नाही केलं त्याच्यामुळे मी तुम्हाला
काल धुतले.
लय भारी लागतं बरं का.
शिवण्याचं चालू स्ट्रेटनिंग.
बेटू असं कर बरं, बेटू असं तोंड असं कर बेटा, सॉरी.
त्यामध्ये गाडी
संजना तिकडे.
हा तुझं फेवरेट अंडा बिर्याणी, अंडा बिर्याणी बनवतो.
फेवरेट नाही माझं. अंडा बिर्याणी की अंडा बिर्याणी भेटते. तुला काय खायचं?
थांबा बाबू, मम्मी दीदी त्यांचं डोकं पकडा बरं.
तुला काय खायचं बोल ना.
काय नाही.
शोरमा.
मारते ना मामीला करू तर दे ना.
गेली शॉर्मा.
कोणच आहे ग?
दोन अंड्यात अख्ख्या दुनियेला खाऊ घालणार आहे.
अंड्याचं असं मिक्सरमध्ये काढून घ्या ना.
करली पाहिजे ना.
चलो आप अपनी स्टोरी बताओ. चलो.
मराठी में थोड़ा सा ये हो जाएगा, अडकून जाईल मी.
आप हाँ.
आता झालंय माझ्या हस्बंडला. आता मला हिंदीत हाँ, मैं मुझे थोड़ा सा हिंदी कंफर्टेबल है क्योंकि मैं पहले से हिंदी में बात करती हूँ.
नाही, बोल हिंदीत. तुला हिंदी कम्फर्टेबल आहे ना तुला? हिंदी हां, केंद्रीय विद्यालयामध्ये असल्यामुळं ती हिंदी, मी सांगितलं एका व्लॉगमध्ये का वैशाली हिंदी बोलते का तिला केंद्रीय विद्यालयामध्ये थोडंसं ती शिकल्यामुळं.
हाँ, थोड़ा सा कैसे मैं अभी मतलब हम लोगों को हो गए साथ में कम से कम.
आधी हिंदी मराठी. <laughs>
हाँ, अरे ये आधी हिंदी मराठी इसलिए क्योंकि देखो ये लोग है खानदेशी लोग, मेरे घर में बोलते हैं हम लोग हिंदी और बाकी बोलते हैं मराठी, तो ये प्रॉब्लम मिक्सचर हो गया पूरा अभी.
मराठी. मराठी. तर खानदेशी मराठी आणि हिंदी सगळं मिक्स झालेली आहे.
आणि हिंदी का मिक्सचर हो गया. और मेरे ही नहीं हुआ, सबका हो गया. आधे लोग हिंदी बोलते हैं, आधे लोग मराठी बोलते हैं, आधे लोग खानदेशी बोलते हैं और बाकी अगर नहीं जम रहा तो फिर मिक्स भी कर देते हैं <laughs> मराठी और हिंदी.
हा, <laughs> मिक्स भी कर देते. <laughs> नाही, पण मजा,
<laughs> जब से मैं आई हूँ तब से हिंदी लैंग्वेज भी चालू हुई है ऐसे घर में.
पण भारी वाटतं बरोबर का ते, मजा येते.
हाँ, अभी हो गए हमें मतलब हम लोग, मैं और मेरे हस्बैंड का भी कल हमारी एनिवर्सरी है और हमें 5 साल कंप्लीट हो गए, मतलब शादी को सिर्फ 5 साल कंप्लीट हुए, वैसे हमें साथ में हो गए 10 साल कंप्लीट.
हां,
हम लोग 2014 से मतलब हम लोग साथ में है कॉलेज में, सेकेंड ईयर से.
10 साल. Second year.
हाँ, हमें 10 साल हो गए, 10 साल से हम लोग साथ में थे. हाँ, तो फिर होऊन जाता सब. अभी बहुत बहुत अच्छे गुजरे लेकिन ये 5-10 साल.
हां
<laughs> पूरी स्टोरी बताऊंगी कल, पूरी स्टोरी बताऊंगी मैं.
हां, चालेल चालेल. उद्या सगळी स्टोरी सांग आणि ती स्टोरी बघण्यासाठी तुम्हाला वैशालीच्या काय चॅनलवर ना, काय याच्यावरच सांगशील आपल्या माझ्या चॅनलवर.
<laughs> हाँ मग हा, तुमच्या चॅनलवर पण आणि माझ्या चॅनलवर पण पूर्ण मतलब डिटेल टाकू असं.
ओके, चालेल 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 चालेल. तर आपण सगळ्यांनी वैशालीची आपण लव्ह स्टोरी उद्याकडे बघू. आज तिची हळद होती आणि आज उद्या आहे तिचा लग्नाचा वाढदिवस.
हा,
तर बघूयात आम्ही आता लग्न आमच्या घरात चालू आहे, गडबड सगळ्यांची तयारी चालू आहे.
चालू आहे तयारी. हे बघा आमची तयारीच आहे सगळे गेली सगळ्यांची सगळ्यांची केली.
बघितलं, तिने आज स्ट्रेटनिंग केली सगळ्यांची आणि माझी सुद्धा केलेली आहे. मी तर बघू शकताय अशी स्ट्रेटनिंग वैशालीने केलेली आहे.
असं तयार बघ ना.
आणि आता म्हणजे ही जवळपास आता 2 दिवस राहील आणि आपल्याला आता लग्नाला आपल्याला परवा सकाळी निघायचंच आहे. तर आता याच्यानंतर केस आम्ही वॉश करणार नाही आहेत, कारण की ती स्ट्रेटनिंग मग कसं होऊन जाईल, सेटिंग सगळी बिघडून जाईल. तर आधी तिने आम्हाला केस छान असे धुवून घ्यायला लावले आणि त्यानंतर आता तिने स्ट्रेटनिंग करून दिली. आणि आता आमचे सगळ्यांचे जेवण वगैरे झालेले आहेत. तर एक एक हातावर सध्या सगळ्यांनी बाकीच्यांना मेहंदी काढून दिलेली आहे आणि बाकीचं उद्या आता मेहंदीचा फंक्शन राहील.
फुटलं ते पर्स निघाला, कॉटन निघाला, आजीच्या इथून कॉटन नाही.
तर तुम्ही बघत राहा व्लॉग आमचे. तर आता सध्या गडबडीचेच व्लॉग होते.
का बोला मेहंदी लावली?
हा,
बाप्पाला मी मेहंदी नाही लावली, तुझ्या मम्मीनी लावली.
आमच्या पप्पाला काय मेहंदी लावली छातीला हात लाय ना.
तो
की मुलीसारखं काढलंच का बरं म्हणे.
आमच्या पप्पाला का मेहंदी लाव?
पप्पाला लावलं.
मी नाही लावला, तुझ्या मम्मीने लावला. आ, मी नाही लावला, मम्मीने लावलं.
तुम्ही लावलं.
सबूत आहे मेरे पास, सबूत.
तो म्हणे की मुलीसारखं लावलंच कशाला म्हणे. मी म्हटलं अरे मी नाही लावलं, यांनी जबरदस्त लावलं माझ्यावर.
काय जोर मावना तो देख ना.
अजून लावू का मी? अजून लावतो तुझ्या पप्पाला मेहंदी लावणार आहे बघ. लावू का हात भरून मेहंदी काढू का पप्पाला?
मग ती मुलगी आहे का?
<laughs> मुलगी ना काढता, मुलं पण काढता मेहंदी.
मुलं पण काढतात, काकाच्या हातावर पण काढायची.
मुलं पण काढता मा.
काकाच्या हातावर पण काढायची बघ आता.
ए मन बावली काढ जावं, मन बावली काढ जावं.
तुला काढायची का?
नाही.
मी काकाच्या हातावर पण काढणार आहे, काकाचं लग्न आहे ना.
मग याला पण कर.
मग तुला पण काढू का?
नाही.
तुला पण काढल. नाही, मी काढल तुला पण.
मी काय मुलगी आहे का?
नाही.
मी बॉय आहे.
तो बघ ना कसलं पावर मध्ये आला.
मुलगी आहे का?
ह, माझ्या पप्पाच्या हातावर मेहंदी कशी काढली. होय, नाही बदमाश बदमाश पोरग आहे नुसतं बदमाशी. आणि मम्मी काय म्हणत होती की तू आता पहिले?
लय अॅनिव्हर्सरी करा.
अॅनिव्हर्सरी.
अॅनिव्हर्सरी करणे नाही करा.
तू काय त्या दया दया
5 वर्ष झाले ना मम्मी, मला काय गिफ्ट घेतलं मम्मी मग?
तुला एवढं गिफ्ट दिलंय ना मी, तुला काय गिफ्ट?
आई
एवढं गिफ्ट दिलंय तुला.
Vaishali, return gift. Vaishali, return gift सोबत अजून एक.
अजून एक गिफ्ट घ्या माझा.
तुला दोन दोन गिफ्ट दिले आम्ही, तुला दोन दोन गिफ्ट दिले.
का बरं?
तेरे मम्मी ने लगाई, मैंने नहीं लगाई.
करते.
आ?
कर लावली तुझी.
मी खरंच नाही लावली.
कलर नाही लावली कलर.
मी सबूत दाखवू? सबूत दाखवू तुला? व्हिडिओ दाखवू? मम्मी लावत होती मग पप्पाला मेहंदी रात्री.
दाखवू नाही तो.
हा, दाखवू व्हिडिओ?
हा.
बरं.
दाखवायला
दाखव दाखव.
मग काय उचित घाल रे
बघ ना, पप्पाला मेहंदी का लावली?
पप्पाला का त्याला मेहंदी लावली?
पप्पाचं लग्न आहे ना. विराज, विराज, तुझ्या पप्पाच्या लग्नाचे वाढदिवस आहे उद्या म्हणू.
उद्या वाढदिवस येणार आहे.
हा, तू केलं का हॅपी अॅनिव्हर्सरी केलं?
कर ना मग.
कर ना मग.
कोणाचं लग्न आहे?
कोणाचं लग्न आहे आता सांग.
काका.
कोणते काका?
कोणासोबत लग्न आहे? कोणासोबत लग्न आहे?
कोणासोबत लग्न आहे? कोणती काकू? काकूचं नाव काय? काकूचं नाव काय सांग की.
त्या काकूचं नाव काय आहे?
सविता.
कविता.
सविता काकू.
स्वतंत्र नाही बोलत ती पोऱ्या, एवढं स्वतंत्र बोलत नाही म्हटलं.
हं? बघ ना, लय लय हुशार आहे बाई खरं माझं बाळ, खरंच लय हुशार आहे.
लाव लाव.
दिमाग दिले बाई.
कधी कधी जायचं लग्नाला?
मी मेहंदी नाही लावली. विराज, तुला व्हिडिओ दाखवू? व्हिडिओ दाखवू का? हा, थांब.
विचार.
नका.
तर मग तू माझ्या मोठ्या बाबू आहे ना, हा मोठ्या बाबूला काढा. कसे बोलला तुम्हाला? मला कसे बोलला? मेहंदी दुसऱ्या हातावर पण काढून देऊ का?
मम्मीला बोला आता.
दुसऱ्या हातावर
हा वैशाली काढा. वैशाली, वैशाली.
बीच कर,
<laughs> वैशाली विषय वैशाली याच्या पप्पाच्या हातावर मेहंदी काढा.
बंद कर ना सांगा ना ते.
ए संजना पण करणार 2 मिनिटं.
माझ्या तर नको काढू. पप्पा सांगा बरं.
<laughs>
काढली हे बघ.
नाही चिडला तो आता, चिडला.
आता चिडतो बरं, लय जबरदस्त चिडतो.
ए मामा आले, मामा बसलेले बर का.
माझ्या हातावर काढ, माझ्या हातावर काढ.
पिक्चर मध्ये
विरांश मामा येत आहे.
ए तू काढून दे माझ्या हातावर.
विरांश मामा येऊ राहिले बरं.
मी काढू?
बघ आजीच्या हातावर पण काढली बघ, आजीच्या हातावर पण
कुठे?
माझ्या हातावर, सगळ्यांच्या हातावर आहे.
नाही माझ्या हातावर.
पप्पा तुमच्या हातावर, सगळ्यांच्या हातावर, तुझ्या हातावर आहे का बघू?
पप्पाच्या हातावर आहे.
तुझ्या हातावर. अरे यांच्या हातावरच नाही.
तुला काढू, तुला काढून देऊ, दे तुला काढून देते, धर. ये ये ना, काढू का? एक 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 मारुती काढू?
डायनासोर काढून देतो.
डायनासोर, डायनासोर काढायचा? काय काय आवडतं तुला सांग. गणपती बाप्पा काढायचा? गणपती बाप्पा
डोरेमॉन काढू डोरेमॉन डोरेमॉन.
नाही, माझ्या तर राहू देणार नाही, पैसे टाकेन तो.
सांग पटकन, काय काढायचं सांग.
त्याला आवडणार नाही.
अरे तो तर मेन कलर आहे,
काय काढायचं तर काय काढायचं सांग पटकन.
तो तर मेन कलर आहे ना.
काहीच नाही काढली.
आता हे कोणी टाकलं डब्या डुब्या उचला येऊन चला.
अरे म्हणते काढलं थोडी. खोटं खोटं म्हणते. मज्जाक करते तुझी मज्जाक. तुला समजतं ना मज्जाक? तुला मज्जाक समजते का? हा वीरू, मज्जाक समजते का तुला?
स्पायडरमॅन, स्पायडरमॅन काढू काय?
स्पायडरमॅन कसं करतो?
एरोप्लेन काढून देऊ सांग. काय काढायचं? नाही काढायचं, त्याला आवडत नाही.
नो म्हणलं. काही आवडलं नाही तर काय म्हणायचं मनात असतात?
नो.
नो, बरोबर.
घे तुझ्या मम्मीचा सूट घे हो.
हे आमची वहिनी नाचते बरं का, अशी माया वहिनी आणि एक अशी अशी सुरेखा.
बाबा बाबा कसे नसता बाबा बाबा.
बाप्पा वाट नाचतात.
स्पीकर.
नाही पप्पा कसे? पप्पा असे नाही असे पप्पा
पप्पा पप्पा तो पप्पा.
असे. मजा येते बरोबर काय प्रत्येकाची कॉमेडी करायला. आणि ज्योती
पल्लवी. हा.
पल्लवी पल्लवी पल्लवी.
बाई पल्लवी तुझं लय एकदम पल्लवी अशी,
ही
कापू का?
हा पल्लवी ना. हा अशी अशी. हा
पल्लवी अशी एकदम पार साडी एकदम पद्धतशीर.
तू कशी नाचती?
दोनच फोटो काढा हो.
माझी कॉपी कोणी वैशाली का?
मी उंगली पकडली हे.
हा हे बरं आहे.
आपण आपला रावडी डान्स असतो असं.
उंगली पकडली हे.
हा, हिच्या लग्नात केला होता तो.
इथं इथं संपू राहिलं ना.
मग आपण टर्न होऊन जाऊया.
मग जरी इथं जरी स्टेप थांबली ना तर लगेच परत असं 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 करू शकतो आपण. ठीक आहे, चला चालेल. शेवटी कोणी टाकली?
माझी स्टेप आहे.
आम्हीच टाकली.
पण काय त्याला कसं करायचंय?
कचरा परत.
असं खाली करायचं मग नाही, पहिला असं करायचं मग खाली करायचं.
थांब.
कारण तू कसं केलं माहिती? तू खाली केलं मग
मम्मी काय यार.
बाकी
थोडं थोडं केलं केलं गेलं बरोबर.
बरोबर.
तर मी हिला झोपून टाकते.
हा.